सर्व नागरिक आपल्या मतदानाचा हक्क शांतपणे आणि संयमाने बजावत आहेत. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर लावण्यात आलेला आहे. काही ज्या काही गर्दीच्या किंवा 100 मीटरमध्ये आसपासच्या बातम्या येत आहेत, तिथे आम्ही स्वतः जाऊन भेट देत आहोत आणि नागरिकांना आवाहन करत आहोत की ज्यांचं मतदान नाही त्यांनी 100 मीटरच्या आत येऊ नये आणि अशा पद्धतीने शांततेत आणि संयमाने मतदान सुरू आहे.
सर, काही ठिकाणी स्वतः उमेदवार मोबाईल मधात नाही आणि बार बार ते जे उमेदवार आहेत ते पण तिथं चालले, 100 मीटर आत चालले.
असं कोणाची तक्रार असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे मतदान केंद्रावरही 100 मीटरवरही की मोबाईल आतमध्ये अलाउड नाही. तर त्यांना जे अपंग असतील, जे किंवा हे असतील, ते काही व्यवस्था BLOनी आणि यांनी केलेली आहे. आपल्या जे मतदान केंद्र प्रमुख आहेत त्यांच्याशी समन्वय साधून ज्या व्यवस्था आहे त्याचा उपयोग करतायत.
सर, आपले फिरते पथक किती आहे शहरामध्ये?
आता आमच्याजवळ 16 फिरते पथक आहेत.
सर, 100 मीटरमध्ये बारा बारा जे लोक चालले तर कुठली कारवाई करणार आपण?
आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करणार 188चा.
सर, हे होते कोकाडे साहेब.
283 झाले आहेत.
कोकाडे साहेब होते, यांनी सांगितलं की 100 मीटरच्या आत जर कोणी आलं नागरिक, 100% त्यांना कारवाई केल्याशिवाय सोडणार नाही. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.